हॅलो फ्रेंड्स, ठरलं तर मग या मालिकेमध्ये सध्या ना अर्जुन हा चैतन्याला फोन करतो आणि तो सांगतो की सायलीचे आईबाबा जिवंत आहे. हे ऐकल्यावरती चैतन्यालासुद्धा खूप मोठा धक्का बसतो आणि लगेच अर्जुन म्हणतो, हे बघ चैतन्य, तुला मला मदत करायची आहे, आपल्याला सायलीचा जो काही भूतकाळ आहे ना तो जाणून घ्यायचा आहे. तर चैतन्य म्हणतो ठीक आहे, पण त्याआधी ज्या दिवशी सायलीचा ॲक्सिडंट, ज्या रात्री सायलीचा ॲक्सिडंट होऊन ती आश्रमात आली होती ना, ते डिटेल्स आपल्याला काढावे लागतील. तर अर्जुन म्हणतो हो. तर अर्जुन म्हणतो इन्स्पेक्टर साहेब आपली ना यामध्ये नक्कीच मदत करतील. तर लगेच अर्जुन म्हणतो <clears throat> अर्जुन म्हणतो हे बघ चैतन्य, पण आपण ही सर्व माहिती गोळा करतोय ना, ह्याबद्दल सायलीला काही कळता कामा नये. तर चैतन्य म्हणतो ते कसं? तर अर्जुन म्हणतो जर त्यांना कळालं त्यांचे आईवडील जिवंत आहे पण ते सापडत नाही आहे तर त्यांना खूप त्रास होईल. तर चैतन्य म्हणतो तू म्हणन तसं मी नाही काही कळून देणार सायली वहिनीला. पण आता हे सर्व अर्जुन बोलत असताना सायली दरवाजातून सर्व काही ऐकत असते आणि अर्जुनचं लक्ष दरवाजात, तेव्हा सायली खूप पॅनिक होते आणि ती चक्क खालीच म्हणजे धक्क्याने ती खाली बसते. तर अर्जुन तिला सावरण्याचा प्रयत्न करतो. आता पुढील भागामध्ये नक्की काय होईल ते जाणून घेण्यासाठी आत्ताच मनोरंजन मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करून जा. Thank you.